भिलवडीत चारचाकीस धडकून दुचाकीस्वार बसखाली सापडले, माळवाडीच्या दोघा तरुणांचा मृत्यू. भिलवडी, तालुका पलूस येथे रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास घडलेल्या तिहेरी भीषण अपघातामध्ये अंगावरून बस गेल्याने दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. भिलवडी पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास पलूस तालुक्यातील माळवाडी येथील प्रयास केशव सकटे वयवर्ष 15 व सुखदेव तानाजी गेजगे वयवर्ष 20 हे दोघे भिलवडीकडून माळवाडीकडे जात असताना सेकंडरी स्कूल भिलवडीच्या प्रवेशद्वारासमोर आले असता बस स्थानकाजवळ मारुती ओमनी MH 10 K 0592 ही अचानक थांबल्याने दुचाकी मोटरसायकल होंडा युनिकॉर्न क्रमांक MH 10 EL 2796 वरील सुखदेव गेजगे व प्रयास सकटे हे मारुती ओमनीला धडकून रस्त्याच्या मध्यभागी पडल्याने त्याच क्षणी पाठीमागून येणारी ज्योतिबा तासगाव ही महामंडळाची ST bus क्रमांक MH 14 BT 0610 वरील चालकाला बस कंट्रोल न झाल्याने बस दोघांच्या अंगावरून गेली. यामध्ये प्रयास व सुखदेव हे दोघेही गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ भिलवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु अपघातग्रस्तांची परिस्थिती गंभीर असल्याचे ओळखून भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी संबंधित जखमींना सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलकडे नेण्याचा सल्ला दिला. त्यानंतर संबंधित जखमींना तातडीने सांगलीकडे उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारासाठी नेत असताना प्रयास केशव सकटे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर सुखदेव गेजगे याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. मयत प्रयास सकटे याची बहीण प्राची केशव सकटे यांनी मारुती ओमनी चालक अमित कोकडे राहणार सांगली व ST bus चालक अनिल मारुती माळी वयवर्ष 54 राहणार पानमाळाची वाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या दोन्ही वाहन चालकांच्या विरोधात त्यांचे वाहन हायगईने, अविचाराने, निष्काळजीपणे भरधाव वेगात चालवून रस्त्याचे विशिष्ट परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अपघात करून प्रयास केशव सकटे व सुखदेव तानाजी गेजगे दोघेही राहणार साठेनगर माळवाडी या दोघांच्या मृत्यूस व अपघातातील वाहनाच्या नुकसानीस कारणीभूत असल्याची फिर्याद भिलवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.